या देवी सर्वभूतेषु स्कंदमाता रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार. आज माय भवानीच्या जागराची पाचवी माळ, देवी स्कंदमाता रूपाचे पूजन. तारकासुराने उग्र तप केले, त्या तपाने ब्रह्मदेव प्रसन्न झाले. तेव्हा तारकासुराने अमरत्वाचे प्र वरदान मागितले, परंतु ब्रह्मदेवाने सांगितले की प्रत्येक जीव जो जन्माला येतो त्याला मृत्यू आहेच, त्यामुळे अमरत्वाचे वरदान काही मी तुला देऊ शकत नाही. तारकासुराने विचार केला की भगवान शंकर तर काही विवाह करणार नाहीत, तर आपण शंकराच्या पुत्राकडून मृत्यू मागू. त्यांनी तसा वर मागून घेतला. तेव्हा ब्रह्मदेवाने हा वर त्याला प्रदान केला. ह्या वराच्या प्राप्तीनंतर तारकासूर उन्मत्त झाला. देव, ऋषीगण आणि संपूर्ण प्रजेला त्याने त्राही त्राही करून सोडले. सगळे त्रासून गेले, हवालदिल झाले आणि भगवान शंकरांकडे गेले. संपूर्ण परिस्थिती त्यांना कथन केली व विवाह करण्यास प्रार्थना केली. देवतांच्या व प्रजेच्या सुखासाठी भगवान शंकरांनी माता पार्वतीसोबत विवाह करण्यास मान्यता दिली. काशीपती श्री विश्वनाथ जय मंगलमय अघरार हरे, पार्वतीपती हर हर शंभो पाहि पाहि दातार हरे. यथावकाश शंकर पार्वतींना दिव्य पुत्ररत्न प्राप्त झाले. त्याचेच नाव कार्तिकेय. त्यालाच षडानन असे देखील म्हणतात. त्याचे वाहन मयूर आहे.
स्कंदमाता या नावातच आपल्याला हे लक्षात येतं की ही कार्तिकेयाची आई आहे. कार्तिकेय म्हणजेच स्कंद. तारकासुराचा वध करण्यासाठी, त्याला बलवान करण्यासाठी, त्याला युद्ध निपुण करण्यासाठी पार्वतीने घेतलेले रूप म्हणजेच स्कंदमाता. तिने आपली शक्ती आणि प्रेरणा देऊन त्याला युद्धात पारंगत केले आणि तारकासुरापासून समस्त देवतांचे रक्षण केले.
स्कंदमाता ही चार भुजांची आहे. एका हातात स्कंद, एक हात अभयमुद्रेत आणि दोन हातात तिने कमळ धारण केले आहे. ती शुभ्रवर्ण आहे. कमळात स्थित आहे म्हणून पद्मासना असं देखील तिला म्हणतात. कमळ हे शुद्धता आणि शांततेचं प्रतीक आहे. ती सिंहारूढ आहे, म्हणजे ती आपल्या भक्तांचं दुष्ट प्रवृत्तींपासून रक्षण करते. सूर्यमंडळाची अधिष्ठात्री देवता आहे, त्यामुळे या देवीची साधना केल्याने अलौकिक असे तेज प्राप्त होते, ज्ञान व संतान प्राप्ती होते. विशुद्ध चक्राची ही देवता आहे. ओम देवी स्कंदमातायै नमः हा जप भक्तिभावाने केला असता व्यक्ती आपल्या जीवनात दैवी कृपा, संरक्षण आणि शक्ती प्राप्त करू शकते. आध्यात्मिक आणि भौतिक आशीर्वाद प्राप्त करू शकते. केळं आणि खिरीचा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. देवीला जास्वंदीचे फूल अत्यंत प्रिय आहे. या देवीच्या पूजनाने
सिंहासनागता पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी.
सिंहासनागता नित्यं पद्माश्रितकरद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. स्कंदमाता ही महादेवीच्या नवदुर्गा रूपांपैकी पाचवे रूप आहे. देवी प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक आहे. भक्तांना सुखशांती देणारी अशी ही माता आहे. स्कंदमातेच्या पूजेत पांढरे, लाल किंवा पिवळे वस्त्र परिधान केले जाते. स्कंदमातेच्या उपासनेने भक्ताची इच्छा पूर्ण होते आणि स्कंदाची देखील कृपा प्राप्त होते. महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी त्राहि मां स्कंदमाते शत्रूणां भयवर्धिनी.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. ह्रीं श्री।